34.51 लाखात फ्लॅट. लोकेशन आहे नाशिकमधील जेल रोड, राजराजेश्वरी मंगल कार्यालयाजवळ. 100 फुटी रोड लगत ही प्रॉपर्टी आहे. नाशिक रोड रेल्वे स्टेशन पासून अगदी जवळ आहे. या 2 BHK फ्लॅटमधील देण्यात आलेला लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस बघू शकता. प्रशस्त लिव्हिंग एरिया मिळतो. लिव्हिंगमध्ये डायनिंग बसेल एवढा प्रशस्त लिव्हिंग. लिव्हिंगला अटॅच रोड फ्रंट ही बाल्कनी देखील आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. टेबल टॉप वॉश बेसिंग देण्यात आलेला, कॉमन वॉशरूममध्ये इंडियन कमोड. या 2 BHK फ्लॅटमधील देण्यात आलेला हा मास्टर बेडरूम अटॅच वॉशरूमसोबत. बेडरूमची साईज बघू शकता. बेड ठेवल्यानंतर देखील बरीच मोठी स्पेस या बेडरूममध्ये आतील बाजूला आपणास मिळते. या प्रोजेक्टमध्ये ॲम्युनिटीजमध्ये बऱ्याच ॲम्युनिटीज या प्रोजेक्टमध्ये आपणास मिळतात. School, college, super market, medical, petrol pump, ATM, bank सगळे काही अगदी जवळ बघायला मिळेल. देण्यात आलेला दुसरा बेडरूम. या दुसऱ्या बेडरूमला अटॅच रोड फ्रंट आपणास ही बाल्कनी देण्यात आलेली आहे. 100 फुटी रोड लगत हा प्रोजेक्ट आहे. व्हेंटिलेशन चांगले आहे. लोकेशन प्राईम आहे. या ठिकाणी 826 स्क्वेअर फीट पासून 1041 स्क्वेअर फीट पर्यंत फ्लॅट अवेलेबल आहे. या ठिकाणी नॅशनलाइज बँकेचे लोन देखील उपलब्ध आहे. कमीत कमी डाऊन पेमेंट भरून देखील तुम्ही ही प्रॉपर्टी घेऊ शकता.